अरे मेल्या, सोड त्याला, सोड त्याला म्हणते ना.
नाही ना.
दबे आयला थल पण बघू बरं.
हल्या. तर बघ बघ.
आयला वल तर कुलत काय देता ना.
ताईत नाही रे.
थलपटाने आपल्याला फतीला लाव.
कहीं मुझे प्यार हुआ तो नहीं.
नहीं हुआ है. नहीं हुआ है का तोंड्या, मुस्का तोंड्या, या पल्ल्या तोंडाच्या, वयाचा भानबिन ठेव जरा.
ती आलती ना आपल्याला फिदा झाली बर का.
माझ्या बिंदन फिदे झाली.
मला लग्न करायला आले आम्ही.
मला बी कळतंय.
हा?
ये तर सरपंच इथलंच झाड आहे. कधीतरी म्हटलं नेईन त्यांच्या इथल्या शेंगा, पण काय आमच्या वाट्यालाच येते नाही त्या. सरपंच काकाला किती वेळा म्हटलं द्या तुमच्या इथल्या शेंगाची चव तरी पाहू द्या, कशाचं काय. मुझे आता नहीं एक तेरे सिवा कोई और मुझे भाता नहीं.
कहीं मुझे प्यार हुआ तो नहीं है.
मुस्काडात लावीन नाही म्हणून की मी.
तुझे तुझे ना देखूं तो चैन मुझे आता नहीं है, एक तेरे सिवा कोई और मुझे भाता नहीं है, कहीं मुझे प्यार हुआ तो नहीं.
नहीं हुआ है. नहीं हुआ है का तोंड्या, मुस्का तोंड्या, या पल्ल्या तोंडाच्या, वयाचा भानबिन ठेव जरा.
लग्न करतील मग लग्न.
अरे गाणं तेवढं गोड गातोय.
हा.
बोलायचं तुझ्या जीभ या पल्लती का?
हा.
तुला माहितीये का गाणं कसं गायचं राहतं?
कत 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 तांग बोल, तांग बोल, तांग मग.
तू तिकडे सरक.
हा, इकडे इकडे इकडे.
पुढे ये.
बोलतो. हा, इकडे हा, हा, आलो.
पुढे ये. पुढे ये ना इकडे नालाय का.
इकडं हा, इकडे आलो आलो आलो.
गाणं कसं म्हणायचं माहिती?
कत बोल आ, आ. तांग बोल, तांग ना तू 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 आत, तू आत, तू चांगला लागत मला.
तू फालतू चाळे करू नको मग.
नाही नाही, हा, शांत, हा हा, तू हा.
शांत उभा राहा. तुझे ना देखूं तो चैन मुझे आता नहीं, एक तेरे सिवा कोई और मुझे भाता नहीं है. पण मला का तुझ्या प्रेम वगैरे नाही झालं नास चल निघ.
आले आले आले, तुला भारी गाणं बोलले बरं का पण तू.
निघा.
अयो.
दलिंद्रा काय बाई, यांचा तर रोजचाच आहे, रोजचं मड त्याला कोण रड जा दे, त्याच्यामुळे माझा मूड तर फ्रेश झाला.
ओ बाई, ओ बाई.
काय रे?
म्हणतोय, तुला चालल्या?
तुला काय करायचं?
इथं सर.
पुढे पुढे, मागं नको जाऊ.
मला पुन्हा उभा दिला.
मला माग बघावं लागतं, मान दुखते माझी, इकडे समोर.
काय झालं तुमचं मान्य ना?
तुला काय करायचंय?
असं इथलं रात्री उचल घेतलं नव्हतं काय?
हा
तुला त्या याच्यासारखी सवय लागली काय बोबडं बोलायची?
नाही नाही, आज्या आम्ही दोघं दाच नाव आहेत ना, दोस्त आहे आम्ही, दोस्त.
हा ग, सवय पण सारखीच आहे तुमच्या.
हा हा.
चांगलं आहे हो.
मी काय म्हणतोय, तुमचं ते दिवस झालाय.
हा. दिवस झालाय?
दिवस दिवस.
अय, नीट बोल.
दिवस दिवस ते नाही का ते लग्न मोडलेलं तुमचं ते दिवस होय.
घटस्फोट बोल ना मग.
हा तेच घटस्फोट.
बोल बरं. <laughs> अरे तू घटस्फोट नको बोलू, तू दिवसच बोल.
मग घटस्फोट का दिवस जे जमन ते.
तुला जे जमन ते बोल.
हा बरं झालंय ना, करत नाही.
तुम्हाला काय, मला काय त्रास देऊ राहिला? निघ बरं, चल.
आणि तुम्हाला ते लिपलू बिकलू झालं काल?
नाही झालं.
<laughs> बोलत आलं ताली द्या मला थांबायला आलं ऐकत आलं असतं ना, आता ताण वाचला ना.
का बरं?
आ आपल्याला लग्न करायचं ना.
अय, तू कधी ठरवलं? हा, तू कधी ठरवलं?
मी मग बसले ठरीच असतो निवांत बसल्यावर.
मला वा रे वा, बसले बसले काही ठरवशील.
हा आ आपल्याला किती पोरं पाहिजे, दोन का तीन?
आणि आमचं काय?
हा
बाई, मी तर तुला ना थोबाड फोडून टाकी ना. नीट बोल.
काय आलं नाही आम्हाला, माल काय चवय.
सवय आहे?
हा लय भारी वाटत आहे, लय भारी वाटत आहे, लय भारी वाटत आहे.
घे घे. शी, काय भारी वाटत आहे मार खाऊन.
काय हात मग लय भारी वाटलं. हा सेंट लावला होता काय हाताला?
आंघोळ केली का?
सेंट वाट येतोय मस्त.
हाताला तुझ्या पप्पान लावला होता सेंट.
कुठं लावायचे?
तुला सेंट कुठे लावता ते बी नाही माहिती, आणि चालला माझ्याशी लग्न करायला.
नाही.
फुट.
हा हा लग्न करायचंय. कधी करायचं?
अरे जा ना.
कुठं जाऊ?
कुठं तर फड जा तिकडं.
मी कुठं चाललो होतो आता?
मला काय माहिती, माझ्या मागं आला.
तुमच्याच मागं आलो तुम्ही, चल तुमच्याच संग या तुम्ही.
कशाला?
ते आपण पिक्चरला जाऊ, पिक्चरला
मला काय येड लागलं काय? लोक हसतील मला, हे असं बुजगावनं घेऊन आले म्हणतील. हा, तेवढंच करायचं राहिलंय.
आहे ना? हा तुम्हाला येतं बुद्ध गावनं
हा. काय? मी चांगली दिसते.
आहे ना?
हा, तुझ्यासारखं नाही.
बरं मग आता मी काय म्हणतोय, मग तेवढं बघा लग्नात. हा दोघात दोघात
तुझं का माझं? ते विसरून जा. तू ना, तू
आपण हनीमूनला आहे ना गोव्याला जाऊ, गोव्याला येत ना?
गोवा लिहिता येतं का तुला?
हा कुठं येते, कुठं येते?
येत? अरे किती मोठे मोठे स्वप्न बघतो. हा, माझ्याशी लग्न करशील, गोव्याला जाशील.
हा
हा, चपलीने थोबाडा फोडीन मी तुझं.
आणि आता नको नंतर
तू जा बरं, जा तिकडं.
जाऊ का?
येऊ नको माय माग, मार खाशील.
आईला लय भारी दिसते का तू. हिच्या तंगत लग्न करतो मी आता. हिला पतीला ते सुट्टी देत नाही ना रे, त्याची मीच दावा आणतो. आईला चला आता उद्या बघतो तुझ्याकडं.
मावल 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 मावल.
काय झालं, काय झालं?
हा ए ताय इकली आल्या आईला तर खातो का
काय नाल्या लय खुश आहे. गेलो एकच आणलं काय?
एकत एकत मग तू आता तिथे ताय मी काय म्हणतो, ती ती दितली का तुला?
आईला मला का नाही ना काय म्हण कोण
ती नाही का ती आलती आलती.
आलती?
हा ए, हा ती आलती ना आपल्याला पिदा झाली बर का.
आलती नाही घेतली, नंद घेतली, नंददी. हा हा मला बी नंदनी पिद्दे आली,
मला लग्न करायला आले आम्ही.
मला बी करायचंय.
हा अरे खाली वा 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 भाली होईल बघ.
हा आपण दोघं एकाच मांडपात लग्न करू
हा हा
आहे ना?
तू का करणार रे लग्न?
हा?
का करणार रे?
ए, मला लय मात्या तावल्या बरं का तिकडं. तिकडं गेलतो मी.
मामाला उचलं होतं का?
हा, मोबाईल उचलं होतं.
केवढं होतं?
तांतल्या बोलत हा.
केवढं होतं?
हे येऊलं होतो आता.
मत आणता खायला?
हा?
मत मत.
तू येतो का मग?
नको नको, मला माथ्या दावातलं भ्या वाटत.
हा. हल्ल तावा त्यात त्या.
नको नको.
तपा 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 तावा त्यात.
पण तू
मग आज तू पिदलली.
तू आणि थुदलं ना परत लग्न कसं करणार मग त्या आपल्या भेटत ना.
आ.
हा.
कुठं गेलेलं पाहिलं का?
लाथ रे, तिकडे गेली इकडं खाली.
तिकडे गेली.
हा.
तिकडून कधी येत आता?
काय माहिती, इथं बसून राहू आपण, बघू आपण.
हा.
हा.
ए, ते दिवसच मावत चालला आता.
हा, येते येते.
हा.
हा, आपलं तर काय काम नाही.
दिवस मावळत चाललाय.
संध्याकाळपर्यंत तुला काय काम आहे आपल्याला?
हा हा.
हा. हा.
चांगले आहेत बरं का, पण लय भाली आहेत.
लय भारी. तू तिच्या संग लग्न कर, मी तिच्या संग लग्न करतो.
हा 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 हा.
हा. हा, आपण दोन्ही नाही आहे ना. गोव्याला जाऊ, गोव्याला. हा.
दव्याला. हा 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 जाऊ.
हा, फिरायला. हा.
कसला वैताग आलाय मला या लोकांमुळे. एक तो हार्या, एक तो नार्या. कसले पागल लोक आहेत. बर, आमच्याच गावातले.
अर्चनाच आहे का? ए अर्चना, अर्चना, तूच आहे का?
<gasps> हो बापरे, तू इकडे कुठे? अरे बापरे, रात्री आणि फोन पण नाही केला मला.
अरे रात्री आलो ना मी. हो. अरे माझ्या लक्षातच नाही राहिलं.
अरे काय किती दिवस.
मला वाटलं तुझं लग्न फिग्न झालं की काय, त्यामुळे तुला कॉलच केलं नाही.
काय कशाचं लग्न? तुला सांगते, एवढं मिस करत होती ना तुला. अरे तो आपल्या शाळेतला तो नाही का माझा क्रश, तुला माहित असेल ना?
हो माहिती ना.
तुला तर मी सगळं सांगायचे, तू शेवटी माझा बेस्ट फ्रेंड होता. अरे तो ना मला जाम आवडतो, त्याने मला एक दिवस प्रपोज पण केलं होतं.
हा, मग लग्न कधी करतेस?
अरे कशाच माझ्या घर.
मी त्याला बोलू का मग?
अरे नाही, तो येऊन घरी पण बोलला, पण तो गरीब आहे ना रे, माझ्या घरचे कुठं ऐकत आहे.
अरे गरीब वगैरे काही नसतं, फक्त प्रेम महत्वाचं असतं. आयुष्यभर सांभाळणारा पाहिजे.
अरे सगळं खरं आहे, पण माझं सोड, तुझं सांग ना.
तसं कोणी नाही अजून, विचार नाही केला, बघू भविष्यात.
हो हो. भविष्यात?
हो.
अरे मग तर तू म्हातारा होशील, मग नाही का माझी मुलं तुला म्हणतील मामा आले, मामा आले. <laughs>
मग ते तरी कोणी म्हणायचं आहे का नाही?
हा ते पण खरंय म्हणा, पण तू मामा लागशील का रे त्यांचा?
लागत असलं तर पाहू.
तू तर माझा बेस्ट आहे ना.
तू म्हणते मामा तर मामा, तसं नातं होईल नवीन तयार.
हा नाही नाही, माझ्या नवऱ्या संशय नको यायला. बरं आहे, तू मामाच हो बाबा.
हा.
पण तुझं झाक झालं, तुला नोकरी वगैरे लागली, आता तुझ्या मम्मी पप्पाने एखादी सून बघून टाक.
कोण आहे? काय मी वेगळाच विचार करत होतो आणि तुझ्या डोक्यात वेगळंच चाललं.
काही कोणी गर्लफ्रेंड ठेवली का?
नाही रे, आता तर माझं नाही सांगायचं उगाच झालंय.
काय
अरे मी लांबचा विचार करत होतो. अगं समजून घे.
काय समजून घेऊ? मला समजेल तरच कळेल ना काही. तू असा कोड्यामध्ये बोलतो.
मला वाटलं राजाची राणी होशील.
हा होईल ना, राजाची राणी पण होईल, सगळं काय होईल, त्यात काय एवढं. तू पण आहे ना अशा गोष्टी करतो कधी कधी, मला काही समजत नाही, माझ्या डोक्यावरूनच जाते. कुठे गेला हा? ए अरे अरे मेल्या, सोड त्याला, सोड त्याला म्हणते ना, त्याला सोड, त्याला मार, त्याला का मारते, त्याला का मारते, सोड त्याला.
थांबा, थांबा. काय काय?
तू इकडे हो, इकडे हो.
मग आपल्या तामाला लाईल माणूस होतलो ह्यो.
हा, गळ्यात हातात हात गुतीत होते ते.
हा, गळ्यात हात. हा, मला तण गात.
हा हा,
हा हा
तू आहे ना, तू तू आहे ना, तू नीट राह. इकडे हो, पुढे
तू इकली.
हा,
पुढे हो.
आई पण हे कोण आहेत?
ए,
तुला हा
अरे आपल्या गावातले असेच येडे पोर आहेत हे दोघं. येडे तर नाही, हे तर भानातच नाही, काय वय झालंय.
भाऊ त्याचं थामान आहे, त्याला लग्न करायचंय.
हा,
ओळखीचे वाटतात तुम्ही, ओळखीचे.
ओळखीचे नाही.
धर त्याला.
कधी आला तू?
रात्री आलो मी.
हा का?
तू कुठं असते काय?
मी काय इथंच आहे.
तू बरी आहे ना?
हा.
अगं मी तुझ्याकडेच येत होते.
तो लग्न मोला ना.
अय.
मग आपल्या हातात हात दिला आता.
यार त्याला सांगणार आहे काही.
गप ना तू तोत्रे, तुला बोलता येतं का नीट?
ए, बापाच्या वयाचा तिच्याशी लग्न करायला निघाला काय?
काय झालं?
काय झालं?
तू
काय झालं त्याला?
लाज नाही अगं.
लग्न करायचं म्हणतो?
लाज बीज काय आहे का?
हो.
काहीच नाही लात.
तू तो लग्न तर बघ ना, तिथं काय बघत आहे?
हा
मा लग्न हा?
ए, तू का बरे, तू तुझं काय मधी मी बोलू राहिले ना.
लग्न हा.
तू लोकांची धुणे खायला धुतो, ती तिचं बघन ना, वाळू टाकायचं का भिजू घालायचंय?
अरे भाऊ ते दोस्त माव आहे, आम्ही दोस्त, आम्ही आमची दोस्त
हा,
अरे तो
मग नाही ना,
आहे.
तुम्हाला
तो आल्या आहे, मी नाल्या आहे.
हा, आल्या नाल्या म्हणते आम्हाला.
तू हाल्या आणि नाऱ्या हाले कसा
हा, तो
आल्या नाल्या.
असा आहे?
आल्या आल्या, मी नाल्या.
हा, नाल्या.
हाल्या हाल्या
नाल्या आणि हाल्या
हा,
हा
हाल्या.
काय तुमचे नाव तुमच्या वाणीच फाटले.
अगं
काय झालं?
हा
ते ते पण जाऊ दे आणि मला
हा, ए, तुपल्या तामाला नेता का?
हा
सामान सामान आहे का?
हा, तुम्हाला ना
हा, लग्न म्हणा बायको, माझी बायको.
सामान आहे काय? हो, बायको.
कधी
बायको.
आता लग्न करणार आहे ना आपण. हा,
कधी?
अरे काय बोलतोय पण?
तू नाही, तू नाही.
अरे पण हे त्याच्या मनानेच ठरवतंय लग्न करायचं, याला हनीमूनला जायचंय,
लाज वाटते का लाज?
हा
गोव्याला जायचंय.
नाही सोडले.
ऐक ना, तू आलाच आहे या दोघांचा काहीतरी बंदोबस्त कर.
इकडं बघ, परत जर तिच्या संग घेतला ना भाऊ तू,
हा, ए,
अय
तर आम्ही दोघं येत.
ते दत्ता
अय,
आम्ही तिघ आहेत आणि तुम्ही दोघ.
तुम्हाला ना असं चेंदू ना धरून बघा मग.
तो आहे ना, तो माझ्या शेजारी राहतो, मी त्याला चांगलं ओळखते.
तुम्ही गावात आजपर्यंत कवाच पाहिलं नाही, पाहिलं का?
हा, अरे तो नोकरी करतो,
धमकी देतोय, धमकी.
आणि तो आहे ना माझा बेस्टी बर का.
कोण
पुण्याला असतो तो.
कोण?
हा तो माझा बेस्ट. तुम्हाला असं चेंदाल ना.
तू ना त्याला घेऊन जातो, तू त्याला घेऊन
आम्ही गावातले दोन आहेत, दोन.
आम्ही का जाऊ पण?
हा, ते आता कुणा हात झाला, ते मा हात झालाय तर
गावातले दोन आहेत आम्ही बी. हा
डॉन का डॉन.
तू तोडली, तू तुला तर अशी देईन ना.
चल आता आपण. हा हा, अयो बघ ना बाबा कसं आणती मला आहे का?
हा, लय चांगली आहे तुपली बायको. ती गेली.
तर परत तो लग्न मोलणार आहे आता, ध्यानात धर, तिच्या माग पल धरून आण तिला.
हा, जाऊ दे, ती लय
तुम्हाला ना
मी
चालू देत ती.
नाही करणार लग्न, जा आपलं जाऊ आपण, आम्ही चाललो.
मग,
अय,
हा
हा,
मी ना तुमच्या दोघांचं नाव सरपंचाला सांगेन ना, लय नाटकं झाले तुमचे.
तुम्ही दोन होतात नाही तुलून दिली ती, तिला चालू आहे,
काय
हा,
चालू चालू.
काय
नाही तर ते हिकाल नाही माझ्या लग्न.
हा
चालू आहे, चालू. अरे
हा
हा
नीट बोल.
हा हा
हा, कल्पना आहे.
बरं झालं सरपंच तुम्ही आले.
काय झालं?
या दोघांनी एवढा वैताग दिलाय गावामध्ये, कुठं येणं जाणं हे झालेलं आहे आमचं बस.
काय झालं?
हा
अरे स्वस्त
काय नाही केलं
हा.
काय केलं रे?
तुला? काय केलं?
काय नाही केलं हे ना, इला मी म्हणलं मात लग्न करते का?
काय केलं?
हा,
हे जाऊ दे, मग येडे ती.
हा, आणि
अहो एवढे नाही,
चल ना,
त्याला तिथे लग्न करणार
नुसतं लग्न नाही म्हणला त्याने, हनुमूनला बी जायचं म्हणता, गोवा.
गोव्या, गोव्याला.
कळायला जायचं.
हा
हा, मुलं किती घेऊन द्यायचे.
एक काम करतो, तुझ्या घरी मी येतो संध्याकाळी.
हा हा,
तुझं लग्न तुला घरी पोरगी बघू. तुला
एखादी नाही, एखादी नको, हिच्या संगत भलं आहे मला. नाही आणि
नाला एक तुझी लायकी आहे का? खरे
चांगली आहे मतलब तू इथं आहे.
हा,
तुला जमली आली.
हा, हल्ल्या ती ती
आणि तू सांग ना ते, तू आणि तू सांग ना ते सामान.
आणि
ए ए
मी चालली होती.
याच
ते तिकडे माझी गाडी उभा आहे, त्या गाडीत आहे ना हे थोडस डब्बे ते ठेवले, आणा बरं दोघं जण.
हा, हे चालला बघा
चल चल
अरे पळ
ना.
चल.
लवकर.
नंदिनी, ते दोन्ही डोक्यात शॉट आहेत. हा, एक तर त्यांना म्हणजे काही समजतही नाही, काहीच नाही, आकलीचा भागच नाही, त्याच्यामुळे काही विषय नाही, जाऊ दे मरू दे.
समजत नाही म्हणून आम्ही जास्त मनावर घेत नाही.
हा, तेच नाही, मनावर घ्यायचं नाही अरे अशांत.
हा, पण ते काय सारखं भेटली का आपलं लग्न आहे, आपलं हे आपलं ते त्यांचं त्यांचं ठरवून घेतात ते.
हा, ते त्यांचं त्यांचं हा वेळ आहे.
हा, बरं झालं तुम्ही आले.
हा, जाऊ दे.
चला येऊ का मग?
दिलेत बघ कशी काढून ते बघ बघ आहे का.
हा.
चालेल, त्यांना काय सांगितलं तशी सांगितलं त्या कामाचे आहे का, पाहिलं का, आहे का?
चाल चाल. हा हे, इथं चाल नाही ना हल्या.
नाल्या तुला काय दबे देता ना?
हा हा तर बघ बघ बघ.
आयला थलपण का फतल वल बघू बरं. आयला वल तर कुलात काय देता ना?
ताईत नाही रे. हा, आहे ना बलत काढून दिलं ते.
थलपणाने आपल्याला फतीला लाव. आयला हा थलपण हँग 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 हँग.
बंग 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 हँग हँग. गाली गाली.
कुत्रे
ए, चला चला ता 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 ता.
तेवढे आणून रे.
टोपी पाल बाबा.